घेत आहे. त्यात सिंगल विंडो सिस्टीम दिली आहे, चार टक्के इंटरेस्ट सबसिडी दिलेली आहे. त्याला नोडल एजन्सी म्हणून महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेला सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे दहा टक्के ॲडिशनल एफ एस I दिले आहे. याच्यासाठी हे पत्रक फक्त पेपरवरच आहे, त्याची अजून अंमलबजावणी झालेली नाही आहे. त्यामुळे आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री आणि नगरविकास मंत्र्यांना आणि सहकार मंत्र्यांना अशी एकत्रित बैठक आमच्या संघटनेबरोबर घ्या आणि याच्यातनं त्याचबरोबर निर्देश प्रत्येक खात्याला द्या अशी मागणी केलेली आहे.
आपल्या फेडरेशनमध्ये कुठे कुठे आपली फेडरेशन आहे?
आमच्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात फेडरेशन आहे, त्यातले काही जिल्ह्यातले ॲक्टिव्ह आहेत. त्याच्यातले मुख्यतः महाराष्ट्रात एक लाख पंचवीस हजार गृहनिर्माण संस्था आहेत. मुंबई, नवी मुंबई, ठाणे आणि पुणे याच्यातला सगळ्यात स्प्रेड जास्ती आहे. आज औरंगाबादमध्ये आपण बघितलं तर साडेसातशे गृहनिर्माण संस्था आहेत. औरंगाबादमध्ये त्याच्याप्रमाणे नागपूर, धुळं, जळगाव, सांगली, सातारा, कोल्हापूर इथं पण आहेत. आज या निमित्तानं आम्ही संभाजीनगर येथे ही मीटिंग आयोजित केलेली आहे. प्रत्येक जिल्ह्याचा एक एक प्रतिनिधी आमच्या महाराष्ट्र हाऊसिंग फेडरेशनमध्ये असतो.